नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते मुगचॅट. मुगचॅट म्हणजे मूग हे पौष्टिक पण असतात आणि खायलासुद्धा सुंदर लागतात आणि हे पौष्टिक आहेत. मोड आलेले मूग घ्यायचे. हे मी एक दिवस भिजत घातलेले आणि त्याला मोड आणले आणि त्याचा आज तुम्हाला मी चाट बनवून दाखवते. तर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, एक थोडीशी कोथिंबीर, नंतर एक मोठा कांदा, मूग, एक वाटी मूग घेतलेत मी, एक मोठा कांदा घेतला आहे आणि टॅमॅटो. आता आपण कढई ठेवूया गॅसवर, त्याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये हे मूग आपण चांगले फ्राय करून घ्यायचेत. हे चांगले असे परतले पाहिजे, चांगले म्हणजे ते लगेच शिजतात, मूग शिजायला वेळ लागत नाही. हे असे आपण आता परतवून घ्यायचे, छान असे परतवून घ्यायचे. आपण हिंग टाकलं आता आणि हे आता छान असं परतून घ्यायचं. असं छान परतलं ना की लगेच शिजतात मूग पण. आणि आपण 1-2 मिनटं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे मूग शिजले जातात. थोडे शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही मूग, थोडे कच्चच ठेवायचे म्हणजे छान लागतात दाताखाली आले की. हे असे आपण आता परतवून घेतले, छान बघा असे झाले आपले. थोडे अर्धवट शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही. हे बघा शिजलं ना, आता थोडं अर्धं शिजवायचं, जास्त नाही शिजवायचं. आणि आपण आता हे थंड करून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. असं आता हे आपण काढून घ्यायचे. असे मूग मग छान असे परतले गेलेत आपले, लालसर झाले थोडे. आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा घेतला, तो बारीक चिरून, एक मोठा टॅमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी आपला मसाला घालायचा, मालवणी मसाला अर्धा चमचा, थोडी हळद आणि आता मी चाट मसाला घातला अर्धा चमचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि हे संपूर्ण आता आपण मीठ घालूया थोडं चवीनुसार आणि हे संपूर्ण आता मिक्स करून घ्यायचं. अर्धा आपण लिंबू घेतला, लिंबाचा रस घालायचा, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, लिंबाचा रस नाही घातला तरी चालेल, पण लिंबाचा रसाने चव छान लागते, तिखट आंबट गोड असे छान वाटतं. असं आपण आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मग अशा प्रकारे आपण हे टॅमॅटो, कांदा, मूग सगळं मिक्स करू. कसं कलर किती छान वाटतो ना. आणि हे खायलासुद्धा नुसता चाट म्हणून खाल्ला तरी चालतो किंवा आपल्याला जेवणासोबत आपण चटणी घेतो तसं त्याप्रमाणे चाट घ्यायचा आणि थोडी कोथिंबीर वरून घालायची. असं झालं आपला मुग चाट तयार. तर तुम्ही डाएटवर असाल तर हे मुग चाट नक्की करून खा आणि सकाळीच खाल्ला तर पौष्टिकसुद्धा असतं आणि चांगलं असतं ते.
Whispering pines, sing me your tune. Caught in the rhythm, the stars and the moon.